मुळाक्षरे.
मुळाक्षरे.
अ अननसाचा,
अ अननसाचा,
आ आईचा,
आ आईचा,
इ इमारतीचा,
इ इमारतीचा,
ई इडलिंबूचा,
ई इडलिंबूचा,
उ उखळाचा,
उ उखळाचा,
ऊ उसाचा,
ऊ उसाचा,
ऋ ऋषीचा,
ऋ ऋषीचा,
ए एडक्याचा,
ए एडक्याचा,
ऐ ऐरणीचा,
ऐ ऐरणीचा,
ओ ओझेवाल्याचा,
ओ ओझेवाल्याचा,
औ औषधाचा,
औ औषधाचा,
अं अंबारीचा,
अं अंबारीचा,
आहा.
आहा.
क कमळाचा,
क कमळाचा,
ख खणाचा,
ख खणाचा,
ग गवताचा,
ग गवताचा,
घ घराचा,
घ घराचा,
अंग,
अंग,
च चमच्याचा,
च चमच्याचा,
छ छत्रीचा,
छ छत्रीचा,
ज जहाजचा,
ज जहाजचा,
झ झबल्याचा,
ज झबल्याचा,
त्र टपालाचा,
त्र ट टपालाचा,
ठ ठशाचा,
ठ ठशाचा,
ड डबाचा,
ड डबाचा,
ढ ढगाचा,
ढ ढगाचा,
ण बाणाचा,
न बाणाचा,
त तलवारीचा,
त तलवारीचा,
थ थव्याचा,
थ थवाचा,
द दगडाचा,
द दगडाचा,
ध धनुष्याचा,
ध धनुष्याचा,
न नळाचा,
न नळाचा,
प पतंगाचा,
प पतंगाचा,
फ फणसाचा,
फ फणसाचा,
ब बदकाचा,
ब बदकाचा,
भ भटजीचा,
भ भटजीचा,
म मगरीचा,
म मगरीचा,
य यज्ञाचा,
य यज्ञाचा,
र रथाचा,
र रथाचा,
ल लसूणचा,
ल लसूणचा,
व वजनाचा,
व वजनाचा,
श शामृगाचा,
श शामृगाचा,
ष षटकोनाचा,
ष षटकोनाचा,
स समईचा,
स समाईचा,
ह हरणीचा,
ह हरणीचा,
ळ बाळाचा,
ळ बाळाचा,
क्ष क्षत्रियाचा,
क्ष क्षत्रियाचा,
ज्ञ ज्ञानदेवाचा.
ज्ञ ज्ञानदेवाचा. Thank you for watching. Like, share, subscribe.